नमस्कार, मी Ganesh Mankar, Infinity Spardha Pariksha Academy च्या या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. TAT 3ची जाहिरात लवकरच येणार आहे, परंतु या जाहिरात येण्याआधी आपल्याजवळ काही कागदपत्र जे आहे तर ती असली पाहिजे आणि ही जर कागदपत्र आपल्याजवळ नसतील तर ती आपण लवकरात लवकर जे आहे तर ती तयार केली पाहिजे. तर कोणत्या कागदपत्रांची यादी आहे, कोणते हे कागदपत्र आहेत, त्या सर्वांविषयी माहिती आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. हा व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही पूर्ण बघा. बघा, आपल्याला जे जे काही documents लागणार आहेत तर ते ज्यावेळी ॲडव्हर्टाइजमेंट येईल त्यामध्ये पण काही मेन्शन असतील, फॉर्म भरताना ते ऑनलाईनमध्ये आपल्याला कळतील, परंतु फॉर्म भरण्याची जी मुदत असते किंवा तिथं जी त्यांनी डेट दिलेली असते त्या डेटच्या आधीचे आपल्याला सर्व कागदपत्र लागत असतात. ही एक महत्त्वाची बाब जी आहे तर ती असते. आपण सर्व कागदपत्र बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर TAT 3ची तयारी करत असाल आणि सध्या फार कमी वेळच बाकी आहे तर तुमच्यासाठी खास फास्ट ट्रॅक लेवलची बॅच जी आहे तर ते आपण लॉन्च केलेली आहे. तर हे 45 डेजचं आपलं हे चॅलेंज असणार आहे. लाईव्ह स्वरूपात ही बॅच सुरू होणार आहे 28 मार्च पासून. या बॅचला तुम्ही नक्की एनरोल करा. या बॅचची पण फी आपण सध्यासाठी फार कमी ठेवलेली आहे, फक्त 999 एवढीच ठेवलेली आहे, म्हणजे 999 मध्ये तुम्हाला ही बॅच भेटणार आहे. फास्ट ट्रॅक पद्धतीची बॅच आहे, कमीत कमी वेळेत जास्तीत जास्त घटक कव्हर करून देणारी ही एकमेव बॅच जी आहे तर ते तुम्हाला बघायला मिळणार आहे. अधिक माहितीसाठी तुम्ही या दिलेल्या नंबरला संपर्क करू शकता. चला एक एक करून आपण कागदपत्र बघूया. सगळ्यात आधी आपला लेटेस्टमध्ये फोटो आणि स्वाक्षरी, हे तर काही विशेष नाही, हे तर निम्म्या रात्री तयार होणारी गोष्ट आहे, हे काही प्रॉब्लेम नाही. पुढचं आहे महाराष्ट्राचे रहिवासी असल्याबद्दलचा अधिवास प्रमाणपत्र म्हणजे डोमेसाईल सर्टिफिकेट, परंतु ते डोमेसाईल सर्टिफिकेट लवकरच काढून ठेवलं पाहिजे. पुढे जातीचा दाखला किंवा जात प्रमाणपत्र, जे जे कोणी कॅटेगरीमधून अप्लाय करणार असेल, SC समजा SC मधून, ST मधून, OBC, NT, BJ, SBC, तर या सर्व जात प्रवर्गांना काय लागणार आहे तर जातीचं सर्टिफिकेट लागणार आहे, तरच ते अप्लाय करू शकतात. पुढे जात वैधता प्रमाणपत्र, आता हे असलंच पाहिजे असं काही नाही आहे. बघा, कास्ट व्हॅलिडिटी आता असते पाहिजे असं नाही आहे, त्याच्यासाठी काही एवढं बंधनकारक नाही आहे. ते जेव्हा जॉईनिंग करतात तेव्हा त्यांना 6 महिन्याची मुदत दिली जाते. फक्त ST कॅटेगरीला सुरुवातीलाच जे आहे आता जॉईनिंगच्या वेळीच त्यांना कास्ट व्हॅलिडिटी जी आहे तर ती मागितली जाते, म्हणून त्यांनी थोडी विशेष खबरदारी घ्या. त्यांनी त्यांचं जात वैधता प्रमाणपत्र जर त्यांच्याकडे शाळेमध्ये कुठेतरी शिकत असेल तर ते प्रकरण त्यांनी काढायला टाकून देणे. पुढे समांतर आरक्षण, एक हे पाहिलं आपण SC STचं आरक्षण, पुन्हा आपल्याला समांतर आरक्षण बघायला मिळतात. पहिलं एक आरक्षण आहे ते म्हणजे दिव्यांगांचं आरक्षण. जवळपास 4% दिव्यांगांना आरक्षण असतं, दिव्यांगांचा प्रमाणपत्र आपल्याला लागतं, परंतु ते प्रमाणपत्र कोणतं लागतं, आता नवीन पद्धतीचं प्रमाणपत्र लागतं.
नवीन ऑनलाईन पद्धतीने जनरेट केलेलं जे दिव्यांग प्रमाणपत्र असतं तर ते लागतं. तुम्हाला माहिती आहे सध्या खूप सारे केसेस येतात, म्हणूनच याच्यासाठीच काळजी म्हणून त्यांनी गव्हर्नमेंटने जे काही पोर्टल बनवलेले तर त्या पोर्टल थ्रूच तुम्हाला ते दिव्यांग प्रमाणपत्र जनरेट करावं लागतं. पुढचं माजी सैनिक, फार महत्त्वाची कॅटेगरी आहे. खूप वेळेला माजी सैनिकचे त्यांना हे सुद्धा भेटत नाही, उमेदवार भेटत नाही आणि त्या जागा साधारण प्रवर्गातून जे आहे तर ते भराव्या लागतात शेवटी. म्हणूनच माजी सैनिक असेल तर माजी सैनिकांचं प्रमाणपत्र त्यांनी तिथं तयार ठेवावं. पुढे पदवीधर अंशकालीन प्रमाणपत्र हे पण तयार ठेवलं पाहिजे असेल तर तुमच्याजवळ. पुन्हा आहे प्रकल्पग्रस्त प्रमाणपत्र, याची थोडी विशेष काळजी घेणे, विशेष काळजी घेणे. तुमच्या घरात कोणाच्या दुसऱ्याकडे असेल आणि तुम्ही सध्या जर टॅटसाठी किंवा शिक्षक भरतीसाठी एलिजिबल असाल तर तुम्ही ते प्रमाणपत्र हस्तांतर करून घ्यायचंय. ओके, हस्तांतर करून घ्या, हस्तांतरण करून घ्या. म्हणजे तुमच्या भावाकडे असेल किंवा कोणाच्याकडे असेल आणि त्यांचं सध्या वय निघून गेलं असेल किंवा ते दुसऱ्या परीक्षांचा अभ्यास करत असतील, मग तुम्हाला वाटत असेल की माझा अभ्यास चांगला झाला आणि मी याच्यातून लाभ घेऊन सरकारी नोकरी करू शकतो आणि असाही लाभ एकालाच भेटतो, तर तुम्ही ते प्रमाणपत्र तुमच्याकडे हस्तांतर करून घेणं हे फार गरजेचं आहे. आलं लक्षात? तर ते एक महत्त्वाची काळजी घ्या. तुमच्या परिवारात, तुमच्या कुटुंबात कोणाकडेही जर प्रमाणपत्र असेल, तुमच्याकडे असेल सध्या तर काही प्रॉब्लेम नाही, तुमच्याकडे नसेल, तुमच्या कुटुंबात कोणाचं असेल तर ते हस्तांतरण तुम्ही जे आहे तर ते लवकरात लवकर करून घ्यायचं. याला थोडासा वेळ लागतो, म्हणून तुम्ही जर आजच याची कारवाई सुरू केली तरच तुम्हाला त्याचा तो फायदा भेटू शकतो. पुढचा आहे भूकंपग्रस्त प्रमाणपत्र, खेळाडूंचं प्रमाणपत्र. हे पण सध्या मागे मागे फेक जास्त यायला लागले होते, म्हणून हे पण आता सध्या ओरिजिनॅलिटी याची जी आहे तर ते जिल्हा विशेष क्रीडा यांच्याकडून तपासणी करण्यात येते. बघा, प्रावीण्यप्राप्त खेळाडू असल्याबाबतचे विभागीय क्रीडा उपसंचालक यांचे पडताळणी अहवाल अथवा पडताळणीसाठी दाखल केल्याची पोचपावती. म्हणजे इथं फक्त तुम्हाला प्रमाणपत्र नाही लागत खेळाडूंच्या बाबतीत. खेळाडूंच्या बाबतीत काय लागतं की ते प्रॉपर ओरिजिनल आहे याचं एक सर्टिफिकेट लागतं, किंवा तुम्ही ते प्रकरण टाकलेलं आहे ओरिजिनॅलिटी सारखं त्याची पोचपावती लागते. आणि ज्यावेळी तुमचा अहवाल एक विभागीय क्रीडा उपसंचालक हे प्रॉपर तपासतात तरच तुम्हाला ते क्रीडा प्रमाणपत्रानुसार आरक्षणाचा जो आहे तर तो लाभ भेटत असतो. आणि पुढे अनाथांसाठी जवळपास 1% लाभ असतो, तर तो एक लाभ तुम्हाला भेटू शकतो. अनाथांमध्ये देखील दोन प्रकारचे पडत असतात, एक आहे इन्स्टिट्यूशनल आणि दुसरा आहे नॉन इन्स्टिट्यूशनल, म्हणजे काहींचे जन्मताच आई वडील नसतात, काहींचे नंतर आई वडील वारणे, तर असे या दोन्ही फरक असतात. तर तुम्ही तुमचं जे काही इन्स्टिट्यूशनल किंवा नॉन इन्स्टिट्यूशनल असेल तर त्याच्यामध्ये तुम्ही व्यवस्थित पद्धतीने काय करायचंय तर तुमचं प्रमाणपत्र आजच जे आहे तर ते तयार ठेवायचे, फार महत्त्वाची गोष्ट आहे ही. पुढे आपल्याला एक आणखी एक गोष्ट जी आहे तर ती राहून गेलेली आहे. एक म्हणजे जेव्हा आपण जात प्रमाणपत्र काढतो तेव्हा काही प्रवर्ग जे आहेत त्यांच्यासाठी नॉन क्रिमिनल लागतं, ज्याला आपण शॉर्ट फॉर्ममध्ये काय म्हणतो, NCL म्हणतो. NCL कोणाकोणासाठी लागतं बघा, OBC साठी लागतं, NT साठी लागतं, BJ साठी लागतं, SBC यांच्यासाठी जे आहे तर ते नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र लागत असतं. आणि SCBC जे काही नवीन प्रवर्ग निर्माण झालेला आहे तर त्याला देखील नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र जे आहे तर ते लागत असतं.
यांना आता समजून घ्या, काही खूप साऱ्या उमेदवारांचं 31 मार्च 2025ला ते एक्सपायर होत आहे. तर अशा उमेदवारांनी काय करायचं, लगेच आता जे प्रमाणपत्र आहे नवीन NCL तर त्याचं प्रकरण टाकून द्या, त्याची पावती पण तुमच्याजवळ राहून द्या. म्हणजे जर ॲड लवकरच आली तर आणि जर प्रमाणपत्र नाही भेटले तर त्या पोचपावतीवरून तुम्ही भरू शकता. आणि लवकरात लवकर नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट जे आहे तर ते या कॅटेगरीवाल्यांनी लवकरात लवकर काढून घ्यायचे. पुन्हा EWS पण आहे. EWS मध्ये पण विशेष अशी काळजी घ्या की 31 मार्च 2025ला तुमचं EWS certificate हे रद्द होणार आहे. म्हणून तुम्ही लगेच 31 मार्च नंतर 1 एप्रिल 2 एप्रिल जे काही डेट येईल, शासकीय वर्किंग आवर्स येतील तर त्याच्यामध्ये तुम्ही नवीन प्रकरण जे आहे तर ते टाकून द्यायचे. तर ही विशेष काळजी घ्या. NCL आणि EWS हेच दोन महत्त्वाच्या गोष्टी ज्या आहेत तर त्या आपल्याला इथं विचारल्या जातात. पुन्हा आता आपलं सुरू होईल शैक्षणिक कागदपत्र. शैक्षणिक कागदपत्रांमध्ये एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा बघा, माध्यमिक शालांत प्रमाणपत्र, परीक्षेचे प्रमाणपत्र आणि गुणपत्रक. बघा आपला प्रॉब्लेम असा आहे, खूप लोकांचा प्रॉब्लेम असा आहे की 10वी आणि 12वीचे काहींचे गुणपत्रक असतात पण ते प्रमाणपत्र घ्यायला जात नाही. म्हणजे गुणपत्रकच्या वेळी सगळे एकत्र राहतात म्हणून सगळे एकत्र घेऊन येतात, तर गुणपत्रक म्हणजे प्रमाणपत्र नसतं त्यांच्याकडे. बघा दोन सर्टिफिकेट येतात 10वीला किंवा 12वीला. बघा 10वी आणि 12वी. बघा सुरुवातीला पास होतो ना, सुरुवातीला आपल्याला काय लागतं, तो मार्कशीट असते मित्रांनो, त्याला म्हणतात गुणपत्रक. सुरुवातीला नवीन नवीन सुरुवातीला लगेच भेटते आणि याच्या 6-7 महिन्यानंतर आणखी एक नवीन येते तर त्याला म्हणतो प्रमाणपत्र. हे प्रमाणपत्र महत्वाचं असतं कारण की या प्रमाणपत्रावर तुमची जन्मतारीख वगैरे खूप काही गोष्टी ज्या आहेत तर त्या असतात आणि हे व्हॅलिड जास्त असतं. आणि इथं प्रॉब्लेम कसा, इथं आपल्याला दोन्ही गोष्टी लागतात, हे फार महत्वाचं आहे, हे दोन्ही गोष्टी लागतात. म्हणून तुमच्याजवळ नसेल तर डुप्लिकेट करायला टाकून द्या, ते अर्ज करायला टाकून द्या, किंवा शाळेत पडलेलं असतात पण शाळेवाले कंटाळा करतात, थोडीशी रिक्वेस्ट करा, मी व्यवस्थित पद्धतीने त्यांच्याकडून काढून घ्या. दहावीचं आणि 12वीचं गुणपत्रक आणि प्रमाणपत्रक म्हणजे असे हे 4 documents तुम्हाला इथे लागणार आहे. पुन्हा आता तुम्ही काय केलेली असेल, पदव्युत्तर कंप्लीट केलेली असेल. ज्या उमेदवारांनी पदवी कंप्लीट केलेली आहे तर त्यांचं पण सेमच आहे, त्यांनी शेवटच्या वर्षाचे मार्कशीट जमा करून ठेवायचे. पुन्हा काहीचं कॉन्व्होकेशन सर्टिफिकेट पेंडिंग आहे तर ते कॉन्व्होकेशन सर्टिफिकेट घेऊन या, ते महत्वाचं लागणार आहे तुम्हाला, ते प्रमाणपत्र, त्यालाच आपण पदवी प्रमाणपत्र म्हणतो, तर ते इथं तुम्हाला प्रामुख्याने लागणार आहे, हे लक्षात घ्यावं. त्याच पद्धतीने पदव्युत्तर पदवी असेल, ज्यांची मास्टर डिग्री असेल त्यांचं पण सेम आहे, गुणपत्रक आणि प्रमाणपत्र हे त्यांना इथं लागणार आहे. पुन्हा आता पुढची काय येईल आपली व्यावसायिक अर्हता, AL, D.Ed आणि B.Ed यांचं पण सेमच करायचं आहे. यांचं जे काही मार्कशीट असतात तुमचे ज्या ज्या वर्षांचे ते तयार ठेवा आणि पूर्ण झाल्याचं जे काही प्रमाणपत्र येतं तर ते प्रमाणपत्र तुम्हाला लागणार आहे. बघा इथंच प्रत्येकाकडे म्हटलेलं बघा, प्रमाणपत्र आणि गुणपत्र, प्रत्येक वेळी तुमचं जे जे काही एज्युकेशन इथं झालेलं आहे, 10वी झालेली, 12वी झालेली, पदवी झालेली आहे, पदव्युत्तर शिक्षण झालेलं आहे, D.Ed झालेले, B.Ed झालेले आहे, तर यांच्यासाठी तुम्हाला प्रत्येक एज्युकेशनसाठी दोन दोन सर्टिफिकेट म्हणजे दोन दोन कागदपत्र जे आहे तर ते इथं प्रामुख्याने लागतील, त्याची तुम्हाला विशेष जे आहे तर ती काळजी घ्यायची आहे. आलं लक्षात?
पुढे लागतं आपल्याला TET किंवा CTET pass झाल्याचं प्रमाणपत्र. CTETचा मग त्याच्यामध्ये काहींचं पेपर 1 असेल, पेपर 2 असेल, जे काही असेल तर ते पण तुम्हाला इथं तयार ठेवावं लागणार आहे. ते एक महत्त्वाची गोष्ट इथं लक्षात. तर या गोष्टी आहेत. पुढे आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांचे पाल्य असल्याबाबतचे प्रमाणपत्र जे असेल तर हे प्रमाणपत्र काढून ठेवायचं. स्वतंत्र सैनिकांचा वारस असल्याबाबतचे प्रमाणपत्र हे लागतं. 1991च्या जनगणना कर्मचारी अधिकारीचे प्रमाणपत्र, 1994च्या निवडणूक कर्मचारी असल्याबाबतचे प्रमाणपत्र, हे जे असतील तर या सगळ्या गोष्टी तुम्हाला फॉर्म भरताना जे आहेत तर त्या लागणार आहेत प्रामुख्याने, म्हणून तुमच्याजवळ या ज्या गोष्टी आहेत तर त्या असल्याच पाहिजे. जे कोणी उमेदवार TAT 3ची आता लगेच फॉर्म भरणार असेल, आता लगेच जाहिरात येणारच आहे, पूर्णतः प्रॉपर आपल्या IBPS पॅटर्ननुसार असणार आहे. 28 मार्च पासून लाईव्ह स्वरूपात ही आपली बॅच सुरू होणार आहे. एकदम फास्ट ट्रॅक पद्धतीने असेल, कमीत कमी वेळात जास्तीत जास्त टॉपिक आणि आपल्याला जास्तीत जास्त गुण कशा पद्धतीने मिळतील तर त्या सर्वांसाठी ही आपली ही बॅच असणार आहे, फास्ट ट्रॅक बॅच. तर याची प्राइस सध्या फार कमी ठेवलेली आहे आपण, फक्त 999 एवढीच प्राइस आपण ठेवलेली आहे. तर या प्राइसला तुम्ही अवेलेबल करण्यासाठी या कोर्सला तुम्ही जॉईन करा. Infinity Spardha Pariksha Academy आपलं हे ॲप आहे, ते डाउनलोड करा. अधिक माहितीसाठी या दिलेल्या नंबरला देखील तुम्ही संपर्क करू शकता. भेटूया आता आपण पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.